शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमापन चाचणी अर्थातच टेट 3 2025चे फॉर्म भरून परीक्षेची तयारी करणाऱ्या माझ्या सर्व मित्रांसाठी नमस्कार. बघा मित्रांनो, शिक्षक अभियोग्यता बुद्धिमापन चाचणी 2025साठी 2.25 लाख अर्ज दाखल. नेमकी परीक्षा किती शिफ्ट व कशी घेतली जाईल हे आजच्या व्हिडिओद्वारे समजून घेऊया मित्रांनो. बघा, या ठिकाणी दिलेलं आहे शिक्षक अभियोग्यता चाचणीसाठी 2.25 लाख अर्ज. राज्यातील शिक्षक भरतीसाठी महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेतर्फे 3 वर्षाच्या खंडानंतर अभियोग्यता आणि बुद्धिमापन चाचणी घेतली जाणार आहे. या चाचणीसाठी राज्यभरातील 2,36,591 उमेदवारांनी नोंदणी केली आहे. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्था, खाजगी अनुदानित शाळातील शिक्षक भरती पवित्र प्रणालीमार्फत केली जाते. त्यासाठी अभियोग्यता आणि बुद्धिमापन चाचणी घेण्यात येते. ही चाचणी संगणकीय पद्धतीने घेण्याचे नियोजन परीक्षा परिषदेने केलेले आहे. या चाचणीचे अर्ज भरण्यासाठी परीक्षा परिषदेने आधी 26 एप्रिल ते 10 मेपर्यंत मुदत दिली होती. त्यानंतर ती 14 मेपर्यंत वाढवण्यात आली. परीक्षा परिषदेच्या आयुक्त अनुराधा ओक यांनी दिलेल्या माहितीनुसार दिलेल्या मुदतीमध्ये 2,36,591 उमेदवारांनी नोंदणी केलेली आहे. लवकरच आता हॉल तिकीट उपलब्ध होईल आणि परीक्षा ही 3 शिफ्टमध्ये साधारणतः 24 मेपासून 5 जूनपर्यंत होणार आहे. धन्यवाद मित्रांनो.